नमस्कार. आपण काल एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये आपण बोललो होतो की उद्धव बाळासाहेब ठाकरे आता पंतप्रधान पदाच्या रेसमध्ये आहेत. तर काही लोकांना ते खूप काही मनाला लागलं, त्यांच्या जिवारी आलं आणि त्यांनी सांगितलं की एका क्लिपला किती पैसे मिळतात, तुम्हाला दिवसा चांगलं स्वप्न पडलं. तर मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं जे काही नेतृत्व आहे ते नेतृत्व अतिशय चांगलं आहे, हे सगळ्यांनाच मानावं लागेल as compare to Eknath Shinde, okay. आणि आत्ताचे जे काही देवेंद्र फडणवीस आहे, जे वारंवार शेतकऱ्यांची, सर्वसामान्य जनतेची दिशाभूल करणारे आहेत, यांच्यापेक्षा अतिशय चांगलं. आता कसं तर बघा, ज्यावेळेस अतिशय महामारीचा काळ आला होता, त्या महामारीच्या काळामध्ये बेस्ट मुख्यमंत्री म्हणून कोणाची निवड झाली, तर ती निवड झाली म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची. अतिशय व्यवस्थितरित्या त्यांनी हे सगळं हँडल केलं, टॅकल केलं, सिच्युएशन चांगली हँडल केली आणि सर्वसामान्यांना त्याच्यातनं दिलासा मिळाला. आता बहुतेक म्हणतील की त्याच्यात त्यांनी काय केलं, तर डिसिजन मेकिंग जी असते ती डिसिजन मेकिंग त्यांची चांगली आहे. दुसरं उदाहरण म्हणजे शेतकऱ्यांचा विषय. शेतकऱ्यांसाठी त्यांनी कर्जमाफीचा जे विधानभवनामध्ये मांडलं, कर्जमाफी आम्ही करू सरसकट, तर कर्जमाफी त्यांनी केली. आता या उलट जर फडणवीसांचा विचार केला, महायुती फडणवीसांची एक क्लिप तुम्ही यूट्यूबला सर्च करा की शेतकरी कर्जमाफी फडणवीस यांची घोषणा, तर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 असे बोलणारे देवेंद्र फडणवीस अजूनसुद्धा शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली नाही. त्यावर उत्तर देताना काल बावनकुळे यांची जीभ गडबडली. कशी गडबडली? सुरुवातीला म्हटले की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी केली, ओके, बरोबर. तर शेतकऱ्यांची कर्जमाफी जर तुम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी समिती नेमली आणि दुसऱ्याच वेळेस म्हणता की अजून त्यावर काही विषय नाही आहे, आम्ही समिती नेमू आणि मग मेरिटच्या आधारावर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. मला सांगा, शेतकऱ्यांना तुम्ही काय विद्यार्थी समजलंय का? शेतकऱ्यांना काय तुम्ही शाळेत बसवलंय का? आणि तुम्ही हेडमास्तर आहात का? तुम्ही त्यांचं मेरिट लावणार आहात का? अरे सोडा हे धंदे, कुठंतरी जागरूक व्हा, कुठंतरी एक मॅच्युरिटी आणा. सरकार आहे, सरकारचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील या गोष्टींची विचार करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता वनताराचा विषय. वनतारामध्ये जे काही झालं, वनताराच्या लोकांशी आम्ही बैठक केली. अरे मग ह्या ज्या गोष्टी आहेत तुमच्या, या सुरुवातीलाच तुम्ही करायला पाहिजे ना.
नंतर सगळ्यात जो काही बवाल होतो, यांची खेडी काय आहे, लोकांना अशी आग लावून द्यायची, आग लावल्यानंतर मग ते आम्ही कशी विझवली हे दाखवायचं. आता विषय आला पंतप्रधान पदाचा. ओके, आता जी काही india आघाडीची जी काही बैठक झाली त्यामध्ये सगळ्या पक्षांचे नेते तिथे होते. आता उद्धव ठाकरे देखील गेले, उद्धव ठाकरेंनी देखील त्यांच्या बाजू मांडल्या. आता राहुल गांधी हे तर पंतप्रधानाच्या रेसमध्ये आहेतच, ओके, आणि ते होऊ देखील शकतात. पण दुसरीकडे आजम मराठी माणूस म्हणून आणि शिवसैनिक म्हणून जर आम्हाला आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना पंतप्रधान पदावर जर बघायचं असेल तर यात वावगं काय, बाकीच्यांना त्यात त्रास काय? तुमच्या एकनाथ शिंदे साहेबाला तर आता उपमुख्यमंत्री असून आजूबाजूला कधी दिसत नाही, फक्त फडणवीसच दिसतात, अजित पवार तर रेसमध्येच नाही आहे. मग जर पक्षाचे प्रमुख आणि लोकांची इच्छा जर असेल तर का नाही होऊ शकत? तर हा विषय होता मित्रांनो तो. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.